महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय श्री राज गणपत पार्टे यांचा पोलादपूर वासियांकडून भव्य सत्कार सोहळा घाटकोपर येथे आयोजित करण्यात आला होता. मुंबई स्थित पोलादपूर वासियांकडून प्रथमच आपल्या मातीतील सुपुत्राचा भव्य सत्कार वारकरी संप्रदायातील धर्मगुरूंकडून करण्यात आला. सद्गुरुदादा महाराज मोरे माऊली यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात राज पार्टे यांच्या कार्याचा गौरव केला. या कार्यक्रमाला सर्वपक्षीय दिग्गज समाजसेवक उपस्थित होते. आमदार प्रवीण दरेकर, स्नेहल जगताप, चंद्रकांत कळंबे, निलेश अहिरे, भजनानंदी महाराष्ट्र भूषण हरिभाऊ रिंगे, त्याचबरोबर समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सारेगमप लिटिल चॅम्प्स फेम कुमारी ज्ञानेश्वरी गाडगे यांच्या सुस्वर संगीत भजनाने श्रोते मंत्रमुग्ध झाले होते. हा सत्कार तसेच सन्मान सोहळा श्रीराज पार्टे यांनी आपल्या संपूर्ण कुटुंबासमवेत स्वीकारला. हा सन्मान स्वीकारताना राज पार्टे हे काहीसे भावूक झालेले दिसत होते. आपण सर्वांनी राजकीय मतभेद विसरून राज पार्टे यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना विधानसभेत पाठवायचेच, असे श्री चंद्रकांत कळंबे आपल्या मार्गदर्शनपर भाषणात म्हणाले. व्हिडिओ जर्नलिस्ट सीताराम कळंबे, मी 24 तास, घाटकोपर.
हा कार्यक्रमाला हा हॉल कमी पडतोय, मैदानामध्ये व्हायला पाहिजे होता. हो, अजून मजा आली असती. स्टेज पण लहान पडतोय. आमच्यासारखी छोटी छोटी माणसं आली तर म्हणजे राजसाहेबांना बोलवायला पाहिजे होता. हो, आक्रमक माणसाचा सत्कार हा आक्रमक नेत्याकडून व्हायला पाहिजे होता. आम्ही फार लहान माणसं आहोत. हो, ह्यांना दीर्घ आयु, आरोग्य, ऐश्वर्य ईश्वराने देवो. पोलादपूर तालुक्यामध्ये एक आक्रमक नेतृत्व घडतंय. तालुक्यातल्या तरुणांना सगळ्यांना इथे उपस्थित राहिलेले त्यांचे सगळे कार्यकर्ते, त्यांच्या उपस्थितीवरून कळतंय की त्यांना सगळ्यांना त्यांच्याविषयी किती आत्मीयता आणि प्रेम आहे. देव करो अशा आक्रमक नेतृत्वाला दीर्घ आयु, आरोग्य, ऐश्वर्य प्राप्त हो. कुठल्याही सरकारी दरबारी कोर्ट कचेरी न करता केवळ फोनवरती काम करणारे आणि तुमच्या माझ्या समाजामध्ये सहज वावरणारे जमिनीवरचा माणूस आहे. हो, जमिनीवरचा माणूस आहे आणि जो जमिनीवरचा आहे तोच मोठा.
साहेब, काय सांगाल? सत्कार तर तुमचा बऱ्याच ठिकाणी होतो, पण आज पूर्ण तालुक्याने ज्या पद्धतीने हा सत्कार केला आहे आणि आज सत्कार करताना मोठमोठे राजकीय लोक येतात, पण अख्खा संप्रदाय, पोलादपूर तालुक्यातला पूर्ण संप्रदाय आपल्या जवळ आला, तर याच्याबद्दल काय सांगाल आणि या सत्काराबद्दल काय बोलाल?
म्हणजे सत्काराबद्दल काय सांगू आता. सत्कार तर राजकीय आमच्या युनियनच्या मीटिंग असतात, तिकडेही कामगारांकडे होतात, पण ज्या मातीत जन्माला आलो त्या मातीतली सगळी आपली माणसं ती तर आहेतच, पण त्याच्याबरोबर जो पोलादपूर तालुक्याला जो इतिहास आहे एक वारकरी संप्रदायाचा, ते सगळ्या संप्रदायाचे सगळे गुरुवरी आज एका स्टेजवरती आले आणि त्यांच्या हातून आज माझा सन्मान झाला. तर म्हणजे शब्दच नाही आहे माझ्याकडे, मी कसं व्यक्त करू. त्याच्यामुळे मी या पोलादपूर तालुक्याचा आणि सगळ्या वारकरी सांप्रदायिक आपले गुरुवरी आहेत, मी सगळ्यांचा मनापासून धन्यवाद मानतो. तसेच राजकीय मंडळी पण आज गावापासून इथपर्यंत सगळे आले, तर त्यांचाही मी आभारी आहे. आणि असंच माझ्यावर प्रेम राहावं या तालुक्याचं, आणि मी माझ्या पद्धतीने जेवढं या तालुक्यासाठी करण्याचा प्रयत्न करेल, सगळ्यांचा माझ्या पाठी जर असा सपोर्ट असेल तर मी अजून जास्त चांगल्या पद्धतीने तालुक्यासाठी लढायचा प्रयत्न करेल.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.